परवाच संगीता वानखेडेबाईचं लाईव्ह पाहिलं. आता वानखेडेबाई काय म्हणती माहितीये का, की म्हणे जरांगेचे समर्थक मला विचारतात तुम्ही मुंबईला येणार का? घ्या आता, हिला मराठींशी काही घेणं देणंच नाही, पैसे घेऊन भुंकणारी बाई. पहिली गोष्ट, ही मुंबईला येणारच नाही आणि हिनं मुंबईला एकटीनं जाऊन बघितलं हिचं स्वतःच्या आंदोलनाला किती समाज महागाई ती. बरं असो, तर मला सांगा, ह्या समर्थक आणि मी विरोधक आहे जरांगेची, मग मला का विचारताय? अगं बाई, जे तुला विचारतात ना, एकदम कमी डोक्याची मूर्ख बाई आहेस. जे तुला विचारतात ना ते जरांगे पाटलांचे समर्थक नाही. तू स्वतः तर सांगती की जरांगेचे समर्थक मला घाण कमेंट करतात, जरांगेचे समर्थक मला असे बोलतात तसे बोलतात. मग ते तुला मुंबईला येणार का म्हणून, जाणार का म्हणून का विचारणार? का विचारणार? ते जरांगे पाटलांचे समर्थक नाही. 100% लोकांपैकी जी 10% लोक आहेत ना विशिष्ट एका पक्षाची, ज्याची समर्थक तू आहेस, त्या पक्षाचे लोक तुला विचारतात, म्हणजे ती तुझे समर्थक आहेत. जरांगे पाटलांचं नाव घेऊन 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 भुंकून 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 नरडं कोरडं झाले आणि तू सांगते की एखादं जर आपलं नाव घेत नसेल तर आपण त्याचं नाव नाही घ्यावं. ज्ञान सांगे लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. आता ते जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत तुझं कधीच नाव घेतलं नाही. त्याचं कारण सांगते, त्याचं कारण सांगते. एक माधुरीताईंना खूपच सुंदर गंगू माकड नाही, गंगू गाढविणीची कहाणी सांगितली. एवढी हसले एवढी हसले, कारण त्या गंगू गाढविणीमध्ये मला ना हिचा चेहरा दिसला. तर आता ती कहाणी पुरेपूर नाही येणार, तुडकी मुडकी सांगते आणि मग पुढचा वाक्यप्रचार करते जरा. तर ती कहाणी अशी आहे, गंगू गाढवीन सकाळी सकाळी शिपूटवरी करून ड्राव, काय गाढवाचा आवाज कसा असतो, व्या व्या काय जे असेल ते असेल, ते असा आवाज करत गवत खात हिरव्या हिरव्या गवताची मजा घेत होती. आता ती मजा घेत असताना आता माधुरीताईने खूप सुंदर प्रकारे सांगितली, पण मला जमणार नाही तेवढी. तर मजा घेत असताना तिथं एक वाघीण आली. मग वाघीण आल्यानंतर त्या वाघिणीने विचारलं, काय ग गंगे, काय करतीस? आता त्या गंगू गाढवीन म्हणली, निळं निळं झार गवत खाते, निळं निळं झार गवत खाते. वाघीण थोडी विचारात पडली, निळं निळं झार? तर म्हणली, अगं गंगे, तू काही वेडी आहे का म्हणली डोक्यात, ती गवत निळं निळं झार झार नसतं तर हिरवं हिरवं गार असतं.
मग ती आता गंगू गाढवीन स्वतःला शहाणी समजती ना, माझीच लाल म्हणायची. सगळी दुनिया थुकून थुकून खाली वरी पांढरं करती, तरी सुद्धा गंगू गाढवीन मीच शहाणी म्हणती. बर, मग ते आता वाघिणीनं 3 वेळा म्हणते, अगं नाही हिरवं हिरवं गार. तर ती म्हणली नाही तू चुकीची आहेस म्हणली, मीच बरोबर, निळं निळं झार. मग ते झाल्यानंतर आजूबाजूचे सगळे प्राणी गोळा केले विचारण्यासाठी. मग प्राणी पण सगळे म्हणायले नाही गवत तर हिरवं हिरवं गारच असतं, गवत हिरवं हिरवं गारच असतं. पण आता ही गंगू गाढविणीनं काय केलं माहितीये का, म्हणजे ही सगळे प्राणी वाघीण जी आहे ती जरा म्हणजे ही आहे ना, त्यामुळं सगळे त्या वाघिणीची साईड घेऊन बोलायलेत म्हणले. जसं की ही आपली ही म्हणत नाही का, मीडिया त्याने विकत घेतली, हे त्याने विकत घेतलंय, पैशावर माणसं आणतो, आमकं टमकं, अगदी त्या प्रकारेच हो. आता हे भुंकत नसती का की जरांगेनं पैशावर माणसं आणले, ह्याच्यावर माणसं आणले, त्याच्यावर माणसं आणले, शरद पवाराचा हात आहे, आमकं टमकं, किती भुंकती. जरांगे पाटलांच्या पाठीमागं पब्लिक आहे म्हणून ही किती भुंकती. अगदी तसंच ही गंगू गाढवीन ती सगळ्या प्राण्याला पक्षाला काय म्हणली माहितीये का, की ती वाघिणीची साईड घेऊन तुम्ही सगळे बोलायले म्हणली, वाघीण तुम्हाला काहीतरी देत असेल, आमकं टमकं टमकं म्हणली. बरं, मग शेवटी फैसला म्हणले कोर्टात. मग मधमाशी राणी म्हणजे मेन मेन जी असतं जे न्याय देणारं मधमाशी होती. मग ह्यांचं भांडण तिथपर्यंत गेलं, ही सगळे गेले. मग मधमाशीनं सभा भरवली, सगळं केलं. मधमाशीने विचारलं की म्हणली काय काय वाद झालेत तुमच्यात, काय प्रॉब्लेम आहे? तर ही वाघीण म्हणली, अहो राणी सरकार म्हणली तुम्हाला सांगते म्हणली, ही गाढवीण गवत खात होती म्हणली, आणि मी गेल्यावर तिला विचारलं काय करती, तर ती म्हणती की निळं निळं झार गवत खाते. तर मला सांगा म्हणली राणी सरकार, गवत निळं असतं का हिरवं हिरवं गार गवत असतं? राणी सरकार त्या वाघिणीवर भलतीच चिडली, मूर्ख आहे का म्हणली. तिथल्या लोकांना म्हणली हिला टाका म्हणली आतमध्ये. हिनं त्या गंगू गाढविणीवर आरोप करते म्हणली, खोटं बोलायली म्हणली ही, गवत हे निळं निळं झारच असतं. कोण म्हणली ती? राणी. मग आता जे पब्लिक होते तिथं सगळे पब्लिक म्हणजे ही सगळे प्राणी पक्षी होते जमलेले, त्यांना पण खूप वाईट वाटलं की राणीनं चुकीचा निर्णय दिला वाटलं आणि विनाकारण त्या वाघिणीला आतमध्ये टाकलं म्हणले. मग सगळी सभेला म्हणली चला सभा बरखास्त करा म्हणली, जावा म्हणली, गवत हे निळं निळं झार असतं. आणि त्या गंगू गाढविणीला म्हणली हा तुझं बरोबर आहे म्हणली, गवत निळं निळं झारच असतं म्हणली, हिला काय कळत नाही म्हणली, हिरवं हिरवं गार म्हणायली. मग सगळे तिथले प्राणी पक्षी सगळे गेले, सगळे नाराज झाले की कारण सगळ्यालाच माहिती आहे आणि राणीला पण माहीत आहे की गवत हिरवं हिरवं गारच होतं.
मग सगळं झालं. मग संध्याकाळी ही राणी त्या वाघिणीच्या जवळ गेली कस्टडीत, जिथं तिला कैद केलं तिथं. आणि गेल्यानंतर मग वाघीण म्हणली, राणी सरकार, तुम्ही आज खूपच चुकीचा निर्णय दिला. म्हणली, तुम्ही असे चुकीचे निर्णय दिले तर तुमच्यावरचा जी विश्वास आहे बाकीच्यांचा तो उडून जाईल. त्यावेळेला तिनं सांगितलं, मलाही माहिती आहे म्हणली गवत हिरवं हिरवं गार आहे, तुलाही माहिती आहे गवत हिरवं हिरवं गार आहे, आणि सगळ्या पक्षाला प्राण्याला सगळ्यालाच माहिती आहे गवत हिरवं हिरवं गार आहे. तर ह्या गाढविणीच्या तू नादाला लागली, तिनं म्हणती ना निळं निळं झार, तर तो विषय ती गाढवीण मूर्ख आहे ही तुझ्या लक्षात आलं की गवत निळं निळं झार आहे, तो विषय तू तिथंच संपवायला पाहिजे होता, कारण मूर्ख माणसाच्या नादी लागायचं नसतं. अगदी त्याच प्रकारे 2-3 वर्ष झालं, 2-2.5 वर्ष तर फिक्स झालं, जरांगे पाटलांवर ही सारखं भुंकत असते भुंकत असते. मागं म्हणली SIT चौकशी झाली का नाही, कारण सरकारला माहीत होतं जरांगे पाटलांकडं नाहीच काय, त्यांनी काही घेतलेलंच नाही, तर त्यांचं SIT चौकशी करून काय सापडणार आहे. आत्तापर्यंत प्रत्येक वेळा मोठा बॉम्ब फुटणार, मोठं अमकं होणार, मोठं तमकं होणार, झालं का? नाही झालेलं. का तर सगळ्याला माहिती आहे त्यांच्याकडे ते चुकीचंच करत नाहीत. आता हिचं कसं, ही फक्त अगदी मग जरांगे पाटलांनी काय केलं माहिती आहे का, त्या राणीनं काय सांगितलं की मूर्ख माणसाच्या नादी लागून त्या राणीनं, जी राणी होती त्या राणीनं कस्टडीत जाऊन त्या वाघिणीला काय सांगितलं माहिती आहे, त्या मूर्ख गाढविणीच्या नादी लागून तू एकतर माझी वेळ खोटी केलीस, म्हणजे माझी वेळ वाया घालवलीस, तू अगदी योग्य आहेस, पण तुला शिक्षा मी ह्या गोष्टीची दिली की त्या मूर्ख सगळ्याला माहिती आहे गवत हिरवं आहे, तुला माहिती आहे गवत हिरवं आहे, मला माहिती आहे गवत हिरवं आहे, पण ती गाढवीण मूर्ख आहे, तर तू त्या मूर्ख गाढविणीच्या नादी लागून आज माझे महत्त्वाचे कामं होते, माझ्या महत्त्वाच्या सभा होत्या, त्या सगळ्या रद्द करावा लागल्या. कशासाठी? तर त्या मूर्ख गाढविणीच्या तू नादी लागली आणि त्याच्यासाठी येऊन तू इथं माझा वेळ वाया घालवलास, म्हणून मी तुला आतमध्ये टाकलं. गवत हिरवं आहे का निळं म्हणून नाही, तर तू वेळ वाया घालवलाच मूर्ख गाढविणीच्या नादी लागून. आणि अगदी जरांगे पाटील ह्याच विचारानं चालतात की मूर्ख माणसाच्या म्हणजे मूर्ख बाईच्या ते नादी लागत नाहीत, म्हणून गेले 2-2.5 वर्ष झालं हिनं घाणघाण बोलती, घाण थंबनेल ठेवती सगळं, पण जरांगे पाटलांना माहिती आहे की गंगू गाढवी नाही, त्यामुळं आत्तापर्यंत तोंडातून भ्रशब्द तरी काढला का हो जरांगे पाटलांनी? कधी नाव तरी घेतलं का हो? का तर जरांगे पाटील मूर्ख माणसांच्या नादी लागत नाहीत, विषयसुद्धा काढत नाहीत. का तर ते समाजाच्या लेकराबाळांच्या आरक्षणासाठी झटत आहेत आणि त्यांना त्यांचा वेळ वाया घालवायचा नाही आणि खोटी करायचा नाही. तर ही जी म्हणती ना की जरांगे पाटलांचे समर्थक मला विचारतात, आता ह्यांना माहिती आहे मी विरोधात आहे, तर बाई तू मला एक प्रश्न विचारला होतास की तुला माहिती होतं का की ती अकाउंटवरून जी मला कमेंट आली ती बाबा आहे का तीच पुरगी आहे, आणि जर ती पुरगी असेल तर त्याचा डीपी, तिचा डीपी ठेवला म्हणून ती त्या बाबाला भांडेल. मग आता तुला माहिती होतं का? तुझी नाव घेतलं ना डायरेक्ट की जरांगे पाटलांचाच तो समर्थक आहे आणि मला विचारलं म्हणून, मग तुला कमेंट करून ज्यानं कुणी विचारलं की तुम्ही मुंबईला जाणार आहेत का, तुला माहिती आहे का तो नक्कीच जरांगे पाटलांचा समर्थक आहे का तुझाच कोणतरी आहे? नाही ना. कसं असतं, जे तू दुसऱ्यांविषयी बोलती ना ते स्वतःला पण लागू कर जरा, बरं का. आणि मी ह्याच्या आधी पण खूप वेळा सांगितलं, जोपर्यंत तू जरांगे पाटलांवर बोलत राहणार आहेस मग तू मागचे व्हिडिओ टाक, मागचे पुढचे कुठलेही टाक, त्याला उत्तरं मिळणारच. आणि आत्ता जे थंबनेल टाकलेले आहेत ह्या काही दिवसात, तर त्या प्रत्येक थंबनेलचं मी उत्तर देणार. प्रत्येक, जोपर्यंत तू ते थंबनेल स्पष्ट मत लाईव्हचे थंबनेल डिलीट होत नाहीत ना तुझे पाटलांचे घाण घाण, तोपर्यंत मी तुझेही थंबनेल टाकून तुझ्या प्रत्येक थंबनेलला तुझ्याच भाषेत उत्तर देणार आहे. जे तुला काय देणं करायचंय ते कर, कारण कायदा तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी सारखाच असतो. पण एक वेळा साधारण व्यक्ती चुकला तरी चालतं बरं का, भान असू दे, साधारण व्यक्ती चुकला तरी चालतं, पण जो स्वतःला समाजसेवक म्हणतो, जो समाजाची सेवा करतो, त्या व्यक्तीनं फुकून फुकून पाऊल टाकायचं असतं की जेणेकरून समाजाचं मन आपल्याकडून दुखवलं नाही पाहिजे. पण तुझ्यात कुठलेच गुण नाहीत समाजसेविकेचे, आणि माहीत नाही हे पद तुला कुणी दिले, स्वयंघोषित समाजसेविका. तू जसं म्हणली ना ताई साहेब कुणी पद दिलं, ताई साहेब हे कुठलंच पद नाही ग बाई, त्यासाठी अक्कल असावी लागते. ताईसाहेब हे पदच नाही, जसं की समाजसेवक, नगरसेवक, ग्रामसेवक हे पद झाली, आमदार खासदार हे पद झाले. आपण चलत चलत सुद्धा एखाद्याला म्हणतोय की मग काय चाललंय ताईसाहेब, ते पद नाही, ते बहीण भावाचं पवित्र नातं आहे. पण तू बहीण भावाचं तुला नातंच माहीत नाही, कारण तू कुणाला भाऊच समजत नाहीस. आणि मला ते ताईसाहेब नावासाठी कुणालाच पद असणं गरजेचं नाही, पण तू जी स्वतःला समाजसेवक म्हणते ना स्वयंघोषित, तेच पद तुला कुणी दिलं माहीत नाही, कारण तुझे तेवढे बी लक्षणं नाहीत समाजसेविकेचे.
म्हणून ना सोशल मीडियावर बोलताना जरा विचार करून बरं का. जसं तू म्हणते ना जरांगे, तसं वानबोडे, जरा विचार करून बोलायचं बरं का. आणि कमीत कमी जरांगे पाटलांविषयी तरी थंबनेल ठेवताना विचार करून ठेव, बोलताना विचार करून ठेव. आणि तू वारंवार म्हणती मी ती व्हिडिओच बघत नाही, मला कोणी पाठवले तरी बघत नाही, पण चोरून चोरून बघायची लय सवय. असा कुठला एक व्हिडिओ आहे? आता हां, तुझे व्हिडिओ कधीच जरांगे पाटील बघत नाही, त्यामुळे ते तुला कधीच उत्तरं देत नाही, तुला किंमत देत नाही, ते तुला इग्नोर करतात, इग्नोर करतात, सरळ सरळ इग्नोर मारतात. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू कुणालाच सोडत नाही ग बाई. प्रत्येक ती चेतन शेवाळे दादा त्याच्याविषयी तू भुंकलेलीच आहेस, ते करुणा मुंडे तिच्याविषयी तू भुंकलेलीच आहे, सुप्रियाताई सुळे त्यांच्याविषयी, म्हणजे तू कुणाला सोडलंच. आणि तू काय म्हणते की मी लेवल बघते. अगं काय लेवल बघते तू? हां, आणि माझी इच्छाच नसती नाव घ्यायची, पण प्रत्येक वेळा तर प्रत्येक व्हिडिओला तुझं उत्तर असतं, प्रत्येक व्हिडिओला तू उत्तर देती, बोलती आणि वरून सांगती. असं एक तरी व्हिडिओ गेलाय का की आम्ही तुझ्यावर व्हिडिओ टाकला आणि तू त्याला उत्तर नाही दिलं? देतीस आणि खूपच सुंदर भाषेत देतीच, एकदम ग्रेट भाषेत देतीच. आणि त्या भाषेचे फळं असतात ना, फळं ते तुझ्याच झाडाखाली पडतात हे फेसबुक पेजला गेल्यावर कळतं की तुझ्या भाषेचे फळं, कर्मा रिटर्न. तुम्हाला एक प्रश्न विचारला होतास की माझ्या पुरीला ट्रोल केलं गेलं का गं बाई? त्या पुरीनं ट्रोल केलं का तुझ्या पुरीला? तेव्हा कुठं गेलतीस तू? अगं तुझ्या कर्माचे फळं त्यांना ट्रोल केलं. तू जर इतरांना ट्रोल करती, इतर बायकांच्या चारित्र्यावर डाग टाकती, नसलेले संबंध जुडती, नसलेले नावं जुडती, मग त्याचा आता मला सांग, माझ्याविषयी बोलत असताना तू कुटुंबात सुनाचं आणि लेकाचं बोलायची गरज होती का ग? की हिच्या लेकाला आणि सुनेला किती त्रास असेल? एक काम कर ना, असं बी तुला कोण नाही विचारायला, ये माझ्या घरात राहिला. नाही खरंच ये, किती त्रास आहे बघायला. पण मी म्हणते तुझ्या लेकीला मात्र त्रास खूप आहे की ग तुझा, कारण कसं बाहेरचे येणं, हाणणं, मारणं हे आपल्या आपल्या जवान लेकरांसमोर होत असेल तर चुकीचं आहे. त्यामुळं ना माझ्या लेकरांना किती त्रास आहे, काय आहे ह्याचा विचार तू नको करू. तू ना आधी तुझं बघ. तू जसं म्हणली ना हिच्या सुनाला, अगं बाई मी माझ्या सुनाला मुलगी मानते आणि ती एवढी सुखात आहे, मी काय तिला कुठं हॉस्टेलला बाहेर कुठं नाही टाकलेलं. मी लेकरांनी सोडून कधीच राहत नाही बरं का, आणि नवऱ्याला पण बरं का, कारण मला बाहेर तोंड मारायची आवड नाही ना, म्हणून. कसं असतं ना, मी ना माझ्या नवऱ्यासोबत तेवढ्यासाठी राहते. किती बी नवऱ्यानं त्रास करू दे, हानमार चाबकानं मार खाल्लाय, ओल्या फोकानं मार खाल्ला, पण कसं असतं, खानदानी लोक असतात ना, खानदानी लोक नवऱ्यानं त्रास दिला म्हणून नवऱ्याला सोडत नाहीत आणि संसार मोडत नाहीत बरं का. हां, आता काही नवरे खूपच विचित्र असतात, मजबुरन बायका काही सोडतात, पण तुझ्यासारख्यानी मजबुरन सोडणार इथल्या नाहीता. आणि माझं खानदान तू विचारलं होतं ना, तर माझ्या खानदानाचं ही शिक्षणच नाही म्हणून मी आणि माझ्या जावेनं कुटुंब बांधून ठेवलं, म्हणून माझ्या जावेचं माझ्यावर प्रेम आहे. असं नाही माझ्या जावेला माझी काळजी होती म्हणून तुझ्यापाशी बोलली होती तिनं, माहिती आहे का, येऊन तुला बोलली होती. तुझ्यासारखं नाही गो बाई, माझ्या जावेला नवरा असताना मुसलमानाच्या माणसाबरोबर, म्हणजे कळतं ना खानदान. अय खानदानी, माझ्या खानदानाचं विचारायली, कळतं ना ह्याच्यातच खानदान. जाऊ मुसलमानाबरोबर हाय म्हणून सांगती तुझं, हां तुझं नवरा असताना ती मुसलमानाबरोबर जाती म्हणून सांगितलंस, तुझं वेगळंच. आणि हां, ही एक सांगायचं राहिलं, माझ्या जावेला ना मी मग तिनं अशी बघत राहिली, जेव्हा मी व्हॉट्सअप मेसेज व्हॉइस रेकॉर्डिंग सगळं दाखवलं. हो का ताई, म्हणलं म्हणलं काय बाई तुझ्याकडं कुठून आलं म्हणली ही. म्हणलं हो का ह्या नंबरवरून मला सेंड केले गेले म्हणलं मेसेज, कारण तुम्ही जितकं मला हे समजताय ना तितकं नाही म्हणलं, मी पाया बांधून असते म्हणलं सगळ्या गोष्टीचा. पण जेव्हा मी माझ्या जावेला मॅसेज दाखवले, जाऊ नुसती आवासून राहिली होती. म्हणली बाई गो असला पण प्रकार आहे का? हो म्हणले, आणखीन काही आहेत पण मी तुम्हाला दाखवत नाही हो म्हणले. जी दुसऱ्याच्या चारित्र्याला डाग लावती, दुसऱ्याचं काय खानदान आहे म्हणून विचारती ना, हे तिचं खानदान आहे म्हणले ताई, ही तिचं कॅरेक्टर आहे म्हणली. आणि ही म्हणलं लायकीच्या लोकांना बोलते म्हणते, ही तिची लायकी आहे म्हणले, बघा म्हणले ही लायकी आहे. आणि तो आमच्या खानदानावर जाती. <laughs> अगं बाई, आमच्या खानदानाच्या नकाची बी बराबरी नाही. कसं असतं ना, दगडाचा देव बनण्यासाठी ना छन्नीचे घाव सोसावे लागतात, तसं आम्ही देव बनण्यासाठी ना छन्नीचे घाव सोसलेत तेव्हा आम्हाला किंमत आहे समाजामध्ये. पण तुम्ही आधीच दगडच फुटून गेले घाव सोसायच्या आधी. त्याच्यामुळं ना खानदानावर नाही जायचं. आणि तुझी म्हणली ना माझ्या पुरीला बोललं तेव्हा, तर विषय कसा असतो, वैचारिक वादातून तुला वैचारिक बोललं की तू समोरच्या व्यक्तीच्या कुटुंबावर जाती, खानदानावर जाती, लेकरांवर जाती. मग कसं असतंय, तोंडातून काढायचं आणि वटीत घ्यायचं. मग लोक बी तुझ्या पोरींवर जातात लगेचच बोलायला, मग तुला लय झोंबतं. हां, आधी स्वतः तू काय पेरती ना ही बघ, जी पेरल ना तेच उगवत असतं.